हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का? पाऊस पाणी काय म्हणतोय भाऊ बहिणी तुमच्याकडं? आमच्याकडं तर शांत आहे, काय पाऊस नाही. 2-3 दिवस बंदच आहे जरा पाऊस बरं का. काल पण व्हिडिओ नाही काढला, काल घरीच होते बरं का, कामावरनं काय कामाला नव्हती गेली मी, परवा दिवशी आली. आता आवीचा ॲक्सिडेंट झाल्यामुळं गेलो होतो आम्ही तिकडं बघायला, म्हणजे मी पण गेले होते बघायला की ते म्हणजे कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींना, हायवे रोडला ॲक्सिडेंट झाला होता. तर किती केलं तरी भीतीच वाटणार नाही ॲक्सिडेंट झाला म्हणल्यानंतर किती लागले किती नाही लागलं, पण देवाने त्याची वेळ टाळली. तुम्ही तर बघितलेलंच आहे. जे म्हणतात का नाही संकट येतं पण त्याला तारणारा मारणारा वरचा परमेश्वरच असतो. तसंच आवीचं संकटही केलं. राहिली मग तिथं 2 दिवस आईपाशी राहिली. तर चला म्हणलं मग आता काय करायचं राहून, आपल्याला इथं कामावरनं पण मी गेले होते ना, तर म्हणलं जाऊ आपलं कामाला. परवा दिवशी घालवलं मला राजूनं. कामावर आलं की जीव नुसता दमून जातोय, असं वाटतंय झोपावं. जेवायची सुद्धा कॅपॅसिटी राहत नाही, जीव सुद्धा वाटत नाही. काय काय टायमात तर मी तर जेवणच करत नाही, जेवण बी करू वाटत नाही, असं झोपावं वाटतं, इतकाच कंटाळा येतो. तर परवा मला राजू घालून गेला, काल घरीच होती. मग हाय असं पसारा सगळा घरात ठेवून गेली होती मी त्या दिवशी, कारण की भीती वाटली ना, म्हणलं किती लागलं आणि किती नाही. ॲक्सिडेंट म्हणल्यानंतर कुणाला पण भीतीच वाटणार की भावा बहिणींना. तर मग गेलो तसंच, काल आली घरी, आवरला, आज कामाला गेली आणि कामावरनं. त्यात काल तुम्हाला सांगते, काल किती तर मी 4-4:30 वाजता कांदा पोहे करून खाल्ले. दिवसभर काय खाल्लं नव्हतं. तसं तर मी चहाही काहीच पित नाही, चहाही काहीच पित नाही. मी दिवसभर काय खाल्लं नव्हतं. मग 4-4:30 वाजता पोहे केले, कांदा पोहे केलं आणि खाल्लं. तर मला जांभळायचं बरं का, मी माफी मागते तुमची, कारण की आळस म्हणजे आळस नाही, असं झोपू वाटते, इतका कंटाळा आलाय कामावर नाही येऊन, लय बेकार होते. तर 4-4:30 वाजता पोहे केले, खाल्लं पोहे मी. घरी असले की भूक नाही लागत, कामावर गेलं की मग आपली टायमाला जेवण हे असतं. इळे इळे म्हणलं तर जेवण नाही करत म्हणून. ती जोडव्याच्या पायाला तसलं इन्फेक्शन काय झालं, नुसतं खाजू वाटते बोट, काय झाले काय नाही, तरी जोडवे काढून ठेवले ती मी.
आणि तर काल अचानकच इथं नरड्यात काहीतरी असं टोचल्यासारखं होतंय, काहीतरी टोचतंय इथं आणि दाढ पण दुखते. तर आता येता येता तुम्हाला सांगते, गोळ्या घेऊन आली होती, दोन खाल्ल्या, जेवण पण नाही केलं मी, तसेच गोळ्या खाल्ल्या. ते बरोबर तिकडे बघा, ही एक गोळी, ही एक गोळी, त्यातली एक एक गोळी खाल्ली मी, काय का ह्यातली एक गोळी खाल्ली आणि ह्यातली एक गोळी खाल्ली. दाढाला नुसतं असं ठणक, नुसतं ठास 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 करते. काय सांगायचं, कामावरचे आम्ही चौघी जण आहे ना बायका, तर त्यातली एक काय नव्हती. आणि मग असं एकमेकीची आम्ही कालवणही घेत असतो, खायला खातो. तर तुम्हाला सांगते, एका ताईचं तुम्हाला सांगते, तिनं मिक्सर बिघडलाय तिचा, म्हणून तिनं काय केलं, अर्धा अर्धच खोबरं, म्हणजे एवढं एवढं तुकडं खोबऱ्याचं भाजीला टाकलं होतं. ती दाढत गेलं माझ्या, कारण की दातात अडकतं माझ्या, दाताची गेलं तर नुसतं दाढाचं असं ठणक उठलाय. काय करावं आणि काय नाही, तरी तसंच काढलं. मग कामावर नाही तर आता गोळ्या घेऊन आली मी, म्हणलं खायचं आणि आता झोपायचं. तर तुम्हाला सांगते, सहसा आता कसं आहे, कामाला हे जायचं म्हणल्यानंतर मला काय व्हिडिओ काढायला एवढं टाईम भेटत नाही बरं का भावा बहिणींना. त्याच्यातून पण मी टाईम काढून व्हिडिओ बनवत असते. तर नक्कीच हे करत जा, सपोर्ट करत जाता. आपला मोबाईल काय होतोय असं कमी जास्त कमी जास्त तोंड होतंय बरं का मोबाईलमध्ये. तर जे माझ्या भावा बहिणींचं, माझे जे काय बहिणी आहेत ते ह्यांचं मला खास प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, त्यासाठी खरं मला व्हिडिओ बनवायचा होता बरं का मी, पण बरंच काय दुसरं बोलत गेले मी, असू द्या. माझी जी भाऊ बहीण आहे ती ही मला बरेच असे विचारतात की योगिता तुझा नवरा कुठे आहे, तुझा नवरा कुठे आहे, आमचं दाजी कुठे आहे, असं मला बऱ्याच भावा बहिणींचा प्रश्न आहे. तर भावा बहिणींना कसं माहिती आहे का, हे उत्तर देऊ का नको असं वाटतंय, पण त्याला मी देऊन टाकते. कारण की कसं आहे माहिती आहे का, जवळ मी तुम्हाला सांगणार नाही तवर मला तुम्ही प्रश्न विचारत राहणार. आता कसं आहे माहिती आहे का, नको वाटतं वैतागलाय जीव भावा बहिणींना सारखं असं सांगून सांगून आणि हे करू करू. आता कसं घर तिथं परे आणि नशिबाचं आपलं फुटकं म्हणायचं हो, नशीब आपलं फुटकं म्हणायचं आणि चालायचं. कारण की कसं आहे माहिती आहे का, देवाने जर सगळ्याला चांगला दिवस दिला असतं किंवा जोडीदार चांगलं दिलं असतं तर की भांडणं तडणं टेन्शन ह्या गोष्टीच राहिल्या नसत्या, बरोबर आहे का नाही? तर असत्यात ती म्हणतात का नाही, गेल्या जन्मीचं काहीतरी आपलं कर्म असतात ती ह्या जन्मी आपल्याला भोगावं लागते, तर बरोबर आहे का नाही? तर तसेच काही गोष्टी आहेत त्या. तर भावा बहिणींना आता माझा नवरा कुठं आहे कुठं नाही ते त्याच्या जीवाला माहिती, तरी पण मी तुम्हाला सांगते हो का, माझं जे कर्तव्य आहे हे आपण करायचं. स्वयंपाक पाणी ही माझी मी करून ठेवते, कारण की माझ्या परमेश्वराने मला कधीच कोणाला उपाशी मारायला नाही शिकवलेलं. माझं कधी पण अनपाणी आहे ना, कधी पण अनपाणी शिल्लक तुम्हाला दिसणार, कारण की मी शिल्कीचंच अनपाणी करत असते. खाऊन माणसाने राहावं शिल्लक. तर माझा मी तुम्हाला सांगते, कामाला जावा घर नाही जावं, माझा मी स्वयंपाक करून ठेवत असते. अनपाणी आता तुम्हाला सांगते, अनपाणी हे खायला येतो नवरा, खातो पितो, आपण काहीच बोलत नाही. जेवढं आपल्या दोन हाताने होतं ना एवढं करत राहायचं. पण तुम्हाला सांगते ते काय काम बी करत नाही, म्हणजे ही तर बोंबच आहे, कारण की ते काम बी करत नाही, कामाला बी जात नाही, आणि ते सहसा माझ्यापाशी नसतं. पण माझा नवरा माझ्यापाशी नसतोच. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, माझा नवरा माझ्यापाशी नसतो. ते त्याच नादात असतो, त्याच मार्गाने असतो. पण आता मी आहे का ना, मी स्वतःची स्वतःला म्हणजे असं ही करून घेतलेलं आहे. कसं आहे माहिती आहे काय, मी म्हणते की चला ह्या जन्मात आहे का नाही, जसं आहे तसंच दिवस काढायचा. तर काल तुम्हाला सांगते वड पौर्णिमा झाली. वड पौर्णिमा झाल्यानंतर मी पण दरवर्षी तुम्हाला सांगते वडाला पूजा करत असती, पुजती वडाला, परत तुम्हाला सांगते ते दोरं हे करतात का नाही, दोरं जाऊन गुंडाळते, सगळ्या गोष्टी करत असते. पण ह्या वर्षी मी वडाला गेले नाही, अजिबात नाही गेली मी. वड पुजलं पण नाही, घरी पण नाही मी पुजलं. कारण कसं झालं माहिती आहे का, ह्या जन्मातच आहे ना, ह्या जन्मातच ही माझ्या नवऱ्याचं प्रेम बघून आहे ना मला एवढं भरभरून आनंद होतो ना, त्यामुळं मला आहे ना 7 जन्म आणि पुढल्या जन्मात आहे ना नको मला असा नवरा. मी देवाला विनंती करून हात जोडून मी मागते खरं भावा बहिणी. कारण की कसं आहे माहिती आहे का, आता त्याला ह्या जन्मी आहे ना, ह्या जन्मी आपल्या नशिबातच ह्या गोष्टी लिहिलेल्या होत्या, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला सामोरे जावंच लागणार आहे. जसं जे दिवस आहे ते तसं काढावं पण लागणार आहे. तर आता काय भाऊ बहिणींचं मला असं म्हणणं होतं की योगिता तू एकटीच घरात असते, पिंकी राजू होती त्यावेळेस तुला करमणूक होती, तू आता ती गेले तर तू कशी काय राहती, म्हणजे कशी राहणार, असं तसं काय माझ्या भाऊ बहिणीनं प्रश्न विचारलं होतं. तर त्यांच्यासाठी सांगते, भाऊ बहिणीने मी स्वतःच्या मनाला आहे ना तेवढं मजबूत मजबूत केलं मी स्वतःच्या मनाला. कारण की पहिलं आहे ना मला पहिलेली भीती वाटायची, पहिलं मला असं घराच्या बाहेर तरी असं जायचं जरी म्हणलं ना तरी पण मला एवढी भीती वाटायची ना, असं घराच्या बाहेर मी पाऊल सुद्धा टाकत नव्हती की मला भीती वाटायची. पण आता तुम्हाला सांगते, मला नाही लेकरू बाळ. तुम्हाला सांगते, नवऱ्याच्या डोक्यात काय सकलं की ती 15-15 महिना महिना ती सोडून जातो मला. कुठं पुणं गाठ, कुठं मुंबई गाठ, त्याला काही फरकच पडत नाही बायकोचा, की बाबा बायको आपली कुणाच्या विश्वासावर राहील, कशी राहील, घराच्या कडेने सगळं असं ऊस आहे तर सगळं आडमार्गे आहे, तिला कुणाच्या जीवावर सोडून जायची, आपण हे जे करतो हे चुकीचं आहे, आपण एवढा मोठा पाऊल नको उचलायला, ही कधीच विचार करत नाही. मग महिना महिना 2-2 महिना ती जरी गेला तर मी आता स्वतःला असं मजबूत केले. आणि ते म्हणतात ते असं दगडाचं काळीज बनवले मी. एकटी राहायला शिकून गेलेली आहे मी. आता एकटी मस्त तुम्हाला सांगते करायचं, स्वयंपाक भरपूर करून ठेवायचा असेल तर, म्हणजे खाया प्याया आपण हे करत नाही की असं नाही की मी एकटीच माझ्या पुरतं करून खाते, तसं बी काय नाही. माझं मी स्वयंपाक हे ते करून ठेवत असते. नवरा येतो, खातो पितो, पण काम त्याला म्हणायचं बी नाही नवऱ्याला की तुम्ही काम करा बी म्हणायचं नाही, तुम्ही घरात काय आणा हे पण काहीच तसलं बोलायचंच नाही, कारण की बोलून बोलून राहिलं माझं तोंड दुखायला लागले, खरं ते सांगते तुम्हाला. त्यामुळं मी ठरवलं की स्वतः म्हणजे मला जेवढं होतंय काम माझ्याच्याने जेवढं मी करू शकते तेवढं करायचं बस. स्वतःचं पड तर भागवू शकते, स्वतः तर जगू शकते, असं डोक्यात घेतलेलं आहे मी. तर बऱ्याच असं सांगायचं म्हणल्यानंतर भरपूर काय अशा गोष्टी आहेत त्या, पण एवढ्यातच आटापतं घेते, जास्त काय नाही बोलत बरं का मी. भावा बहिणींना जसं आहे मी आता तुम्हाला सांगते, माणसाला दोष द्यायचं मी सोडून दिलेलं आहे. मी नवऱ्यालाही दोष देत नाही आणि कुठल्याच माणसाला मी दोष देत नाही. कसं आहे, वरच्या परमेश्वरानंच लिहिलेल्या नशिबात काही गोष्टी असतात, ती म्हणतात ना कर्म, प्रत्येक माणसाचं कर्म जे असतात ना हे प्रत्येक जन्मी तुम्हाला सांगते भोगावं लागतं. आता ह्या जन्मी तुम्हाला सांगते आपण मानव जन्म घेतला, म्हणजे दिला आपल्याला परमेश्वराने, आज त्याला मागले काय कर्म ती ह्या जन्मात भोगावे लागतात. ज्यावेळेस देवाचं डोळं उघडतील त्यावेळेस तसं चांगलं आहे बरं का माझं स्वामी कृपेच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने. कारण की कसं आहे, देवाने दोन हातपाय तर दिले आहे मला करून खायला, दोन हात दिल्या तर दोन पाय दिल्या तर स्वतः म्हणजे असं कमवून काम करून खाऊ शकते, बस एवढं दिलंय. हीच आपल्याला तुम्हाला सांगते धनसंपदा प्रॉपर्टी दिली म्हणायचं की आपण स्वतःची स्वतः जगू शकतो. तर काल हो का मी मेहंदी पण काढली होती वडपौर्णिमेला, पण गेली नाही मी वड पौर्णिमेला, कारण की ह्या जन्मीच आपल्याला एवढं प्रेम बघून आहे ना, मला पुढल्या जन्मी माझी अपेक्षाच नाही. तर चला मग ह्या सगळ्यांना आपली काळजी. आता लय झोप लागलेली आहे, जेवण पण नाही करणार मी, ह्या झोपणार आहे. आता भाऊ बहिणीला कटाळा आलाय. घ्या सगळ्यांना आपली काळजी. Bye bye.